नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की गोगलगाई घरात येण्याचे संकेत. गोगलगाय अचानकपणे घरात दिसली तर काय होते, गोगलगाई घराच्या भिंतीवर चढताना दिसल्या तर काय होते, गोगलगायींचे नियंत्रण कसे करावे, गोगलगायींची माहिती आणि शुभ अशुभ संकेत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, गोगलगायींच्या पस्तीस हजारपेक्षा जाती प्रजाती आहेत. वेगवेगळी रचना आणि वेगवेगळ्या आकाराच्या गोगलगायी दिसून येतात. शंकूच्या आकाराच्या गोगलगायी ह्या विषारी असतात. कवच असलेल्या गोगलगायी पावसाळ्याच्या दिवसात दिसून येतात. गोगलगायींचा प्रादुर्भाव जास्त वाढल्यास झाडांची पाने फस्त करतात, त्यामुळे मोठे नुकसानसुद्धा होते. तर मंडळी, अशी ही गोगलगाय अचानकपणे घरात दिसल्यास किंवा घरात येताना दिसल्यास शुभ संकेत मानले जातात. गोगलगाय स्वप्नात दिसणे किंवा स्वप्नामध्ये घराच्या भिंतीवर चढताना दिसणे तुम्ही हाती घेतलेल्या कामात यश मिळेल, विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळेल, तर व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात लाभ होण्याचे संकेत असतात. परंतु शेतकऱ्यांना गोगलगाय स्वप्नात दिसली हे मात्र अशुभ संकेत असतात, नुकसान होण्याचे संकेत असतात. गोगलगाय घरातून बाहेर जात आहे असं दिसल्यास हे शुभ संकेत मिळतात. घरासमोरील कुंड्यांमध्ये गोगलगाय दिसणे किंवा खूप मोठ्या प्रमाणावर गोगलगाय दिसणे हे मात्र अशुभ संकेत असतात. गोगलगाय मीटिंग करताना दिसल्यास घरात वादविवाद किंवा मतभेद होण्याचे संकेत आहेत. कोंबडी बदकासारखे पक्षी गोगलगाई खातात. पावसाळ्याच्या दिवसात गोगलगाय दिसणे हे साहजिकच आहे. गोगलगाय दिवसा दिसणे किंवा दिवसा अचानक घरात दिसणे हे शुभ संकेत असतात. संध्याकाळ संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी गोगलगाय दिसण्याचे संकेत हे फार महत्त्वाचे नसतात, कारण रात्रीच्या वेळी गोगलगाई सक्रिय होऊन झाडांची पाने खातात. काही गोगलगाई मृत जनावरेसुद्धा खातात. त्यामुळे गोगलगाय दिवसा दिसण्याच्या संकेतांना महत्त्व असते. गोगलगाय मरून पडलेली दिसणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. गोगलगाई जर परसबागेत किंवा अंगणातील कुंड्यांवर दिसून आल्या तर त्यांचे घरगुती पद्धतीने नियंत्रण करावे. झाडांना पाणी जास्त टाकले किंवा आजूबाजूच्या आजूबाजूला जास्त ओलावा दिसला किंवा झाला तर गोगलगायींची संख्या वाढते. गोगलगाय नियंत्र नियंत्रणासाठी कुंड्यांच्या आजूबाजूला थोडंसं मीठ टाकावं. साबणाचे पाणी किंवा मिठाचं पाणी टाकल्यास गोगलगाई मरतात. कुंड्यांच्या बाजूला गवत, कचरा किंवा फळांच्या सालीचा असा ढीग घातला तर सकाळी गोगलगाई त्या ढिगाखाली जमलेल्या दिसून येतात. गोगलगाय जर वारंवार स्वप्नात येत असेल तर तुमचे वर्षानुवर्षे रेंगाळलेले काम हे आणखी लांबणीवर पडेल असे संकेत असतात. तर मंडळी, तुम्ही अनेकदा गोगलगाई पाहिल्या असतील, तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर कमेंट करून सांगा. यासारख्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.